मराठा बांधवांतर्फे एक प्रत्युत्तर आहे की आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाही. आमच्या जे हक्काचं होतं, मंडल कमिशन जे आम्हाला देणार होतं, ते आमचे त्या काळी आमच्या अज्ञानी असलेल्या मराठा बांधवांना त्यावेळी कळालं नव्हतं. मग आमचं हे चोरी गेलेलं जे आरक्षण आहे, आमचं हे चोरलेलं जे आरक्षण आहे, तेच आरक्षण मराठा हक्काचं न्याय हक्काची मागणी मराठा करत आहे. आणि कुठल्याही कुणबी आमच्या बांधवांचा मराठा आरक्षणाला विरोध नाही. आणि जे कुणबी असतील, ज्यांना मराठा बांधवांच्या, कारण कुणबी असलेल्या मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करत असतील, तर ते बिकाऊ असलेले, सरकार पुरस्कृत असलेले काही श्वान हे मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत. आणि तिथे आम्ही बघतो की त्या मैदानामध्ये अनेक कुणबी बांधव पण मराठ्यांच्या आरक्षणासाठी येत होते. बांधवांनो, विनंती शेवटची एकच आहे की आपण जसं मी म्हणलं तसं पानिपतमध्ये मराठ्यांची हार झालीच नव्हती, कारण आजही तिकडे बघतो पानिपतच्या भागामध्ये आपला रोड मराठा समाज अगदी स्वाभिमानानं अभिमानानं राहतो. ते मराठ्यांचं स्वातंत्र्य समर होतं, सर्वोच्च पराक्रम होता जो जगानं पाहिला. आणि तिथं झालेली आपली जी परेशानी होती ती जर आपल्याला ते जर आपल्याला ती जखम आपल्याला भरून काढायची असेल तर आता प्रचंड ताकदीनं मनोज दादांना एकटं पडू द्यायचं नाही. आज एका तालुक्यातले मराठा बांधव तिथं असतील, क्रमाक्रमाने दुसऱ्या तालुक्यातील, असे किती तालुके आहेत आणि किती जिल्हे आहेत. मग हे आंदोलन महिना दोन महिने न चालायला काय झालं? जसं की छत्रपती शिवरायांचं एक घोषणा होती, वाक्य होतं, तीनशे साठ किल्ले, एक किल्ला एक एक मावळा जर दोन दोन वर्ष लढत असेल तर मुघलांना राज्य करायला तीनशे साठ गुणिले बघा दोन किती दिवस लागतील. तसं मग जथ्थेच्या जथ्थे मनोजदादांनी दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे, आणि बांधव म्हणतायत, दादा म्हणतायत, जोपर्यंत आता मराठ्यांच्या आरक्षणाच्या कुणबीकरणाची, ओबीसीकरणाची घोषणा होत नाही तोपर्यंत मराठा तिथून उठणार नाहीत. आणि जे कोण मुंबईच्या दिशेतून परत येणारे काम असणारे मराठे, दादांनीच सांगितलंय, ज्यांना कोणी फार महत्त्वाचे काम आहेत असे परत येणारे मराठे, परंतु बाकीच्या मराठ्यांनी आपल्याला माहित आहे मराठा रक्त कधी शांत होऊ शकत नाही. प्रत्येकाला तळमळ आहे जे आले नाही.